बाजीराव पेशवे व मस्तानीचे पुत्र समशेर बहादूर याचे लग्न जुळवण्याची जबाबदारी एका मराठा सरदारावर टाकण्यात आली होती. त्यांचे नाव होते पिलाजी जाधव. पिलाजी जाधव हे बाजीराव पेशव्यांचे लहानपणाचे मित्र होते. ते अनेक युद्धांमध्ये बाजीरावांसोबत होते. तसं पिलाजी जाधवांवर समशेर बहादूरच्या लग्नासाठी चांगल्या कुळातील मुलगी पाहण्याची जबाबदारी टाकण्यात आली. ती त्यांनी अतिशय विश्वासाने पार देखील पाडली. सन सतराशे चोवीसपासून पिलाजी जाधवांकडे नाशिक प्रांताचा कर गोळा करण्याची जबाबदारी होती. त्यामुळे पिलाजी जाधवांनी नाशिक जवळील काही गावात चौकशी केली. तेव्हा त्यांच्या माहितीत असलेल्या नाशिकपासून जवळच पस्तीस किलोमीटर अंतर असलेल्या पेठ संस्थानिकाचे संस्थानिक मोमीन किंवा दळवी यांचे नाव सुचवण्यात आले. पेठ संस्थानिकांच्या संस्थानिकांचा इतिहासही तसा रोचकच आहे. या दळवींचे आधीचे आडनाव पवार होते. ते माळवे भागातून पेठला आले होते. दळवी या नावाचा अर्थ दलाचा प्रमुख असा होतो. सोळाशे छत्तीसमध्ये मुघलांनी जेव्हा पेठचा प्रदेश जिंकून घेतला होता तेव्हा त्या संस्थानाचे संस्थानाचे संस्थानिक होते लक्षधीर दळवी. तसं हे संस्थानिक मुघलांच्या आधिपत्याखाली गेले. ते कायमचे जाऊ नये म्हणून दळवी भावंडांनी याविरुद्ध बंड केले. ही गोष्ट औरंगजेबाला समजली. त्यावेळी त्याने हे बंड मोडीत काढून दोन्ही भावांना बंदी बनवले. त्यावेळी या दोन्ही भावांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या दोन्ही भावांची रवानगी दिल्लीला करण्यात आली. याच काळात औरंगजेबाची मुलगी अचानक आजारी पडली. कित्येक हाकीम व वैद्य झाले, परंतु तिची प्रकृती काही केल्या सुधारत नव्हती. बंदिवासात असणाऱ्या या दळवी भावंडातील राम यांना आयुर्वेदाचे ज्ञान होते. तेव्हा झाडपाल्याच्या औषधाचा चमत्कार त्यांनी मुलीच्या उपचारासाठी केला व औरंगजेबाच्या मुलीला बरे केले. तेव्हा औरंगजेब या दळवी भावंडावर खुश झाला. तेव्हा त्याला वाटले, या ज्या व्यक्तीने आपल्या झाडपाल्याच्या औषधाची मात्रा देऊन आपल्या मुलीला वाचवले त्याला फाशीवर कसे लटकवायचे, असा पेच औरंगाबा औरंगजेबापुढे निर्माण झाला. तेव्हा औरंगजेबाने या दोन्ही दळव्यांची फाशीची शिक्षा रद्द केली, परंतु त्या बदल्यात त्यांचे धर्म परिवर्तन करायला लावले व त्यांच्या उदरनिर्वाहासाठी पेठ संस्थान दिले. लक्षधीर दिल दळवी दिल्लीला जाताना त्यांच्यासोबत त्यांची बायको व मुले होती. सगळेच मुसलमान बनले, परंतु राम दळवींची बायको दक्षिणेतच होती. शेवटी ते तिथेच राहिले. दळवींचे धर्म परिवर्तन जरी झाले असले तरी ते हिंदू प्रथेप्रमाणेच राहत असत. लाल कुंवरबाई या दळवींच्याच खानदानातल्या. दळवींचे आडनाव औरंगजेबाने बदलून मोमीन असे केले होते. अशा प्रकारे पिलाजी जाधवांनी समशेर बहादूरसाठी संमिश्र खानदानातील मुलगी शोधली आणि नानासाहेबांना हे स्थळ सुचवले. तसं नानासाहेबांनी समशेर बहादूर व लाल कुंवरबाई यांचे लग्न चौदा जानेवारी सतराशे एकोणपन्नासमध्ये थाटामाटात लावून दिले. धन्यवाद.